नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या मौजे गारलेवाडी मैदानामध्ये विठ्ठल नानांचा तेजाचा सेमी क्रमांक किती, तसेच नाग्याचा सेमी क्रमांक किती? तर भावांनो, गट क्रमांक 2 मध्ये तेजा गट पास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 21 मध्ये नाग्या गट पास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. आता सर्वांना उत्सुकता लागली आहे सेमी फायनलची, तर सेमी क्रमांक किती? तर भावांनो, तेजाचा सेमी क्रमांक किती? सेमी क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 3 वर तेजा आणि विराटची गाडी पळणार आहे. सेमी क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 3 वर तेजा आणि विराटची गाडी पळणार आहे. तसेच विठ्ठल नानांचा नाग्याचा सेमी क्रमांक किती? तर नाग्याचा सेमी क्रमांक आहे सेमी क्रमांक 4 मध्ये तास क्रमांक 6 वर. सेमी क्रमांक 4 मध्ये तास क्रमांक 6 वर म्हणजेच नाग्याची गाडी कडेने असणार आहे सेमी 4ला आणि तेजाची गाडी मधून असणार आहे सेमी 3ला. तर भावांनो, आजच्या सेमीसाठी मौजे गारलेवाडी मैदानात नाग्या आणि तेजाला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.